झाला, त्याच्यामध्ये मला शिव्या दिल्या गेल्या, माझ्यावर टीका केली. मी जातीवादी आहे, पण मला ओपन समाजाची इथं 25% लोक आहेत ती भाषण बोलणार आहेत. आणि या ज्या महिला आहेत ना, यांचा मी राखणदार आहे, राखणदार आहे, राखणदार आहे. माझ्या नादाला लागू नका, माझा नाद करू नका. तुम्ही नाद करा, पण माझ्या गोरगरीब जनतेचा नको ना. अरे कशाला माझ्या टीका टिप्पणी करता? मी नाही तुमच्या करणार. माझ्या मागे जनता आहे. ज्या टायमाला मला अटक झाली त्या टायमाला माझ्या महिला रडत होत्या, अरे मी काय करतोय? मी जनतेसाठी, सर्वसामान्य जनतेसाठी, सर्व जाती धर्मासाठी काम करणारा मी माणूस आहे. अरे अपघात झाला तिने मला अटक केली, माझ्या हातामध्ये बेड्या घातल्या, पण मतपेटीमधून या माझ्या नारी त्याचे उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. काय माझ्या महिलांचे, तुम्ही किती माझ्या टीका करा, तुम्ही मला किती शिव्या द्या, तुम्ही युट्यूबला किती बातम्या पाठवा, मी नाही बोलणार. माझी तुम्हाला विनंती आहे महिलांनो, हा तुमचा लाडका भाऊ, ह्या माझ्या लाडक्या बहिणी, ह्या लाडक्या बहिणींच्या केसाला धक्का तर या वादळाच्या जीवाला धक्का, अशा प्रकारचा आवाहन करतो. आणि पत्रकार मित्रांनो, याचा सर्वजण मोठ्या हळूहळू हात करा बरं, करा बरं हात. पत्रकारांना बघू द्या, बघू द्या ताकद आपली. पत्रकारांना मारा काय बरं इकडं, बघा ताकद, बघा महिला, बघा ताकद. आणि म्हणून आजही सांगतो, माहिती आहे या सर्व जातीमध्ये निवडून येत असेल तर जोरदार टाळ्या वाजवा. अरे कशाला माझ्या उभ्या आयुष्यामध्ये मी काम करतोय. अपघात झाला, देवराम लांडे सुटला, तरणाट माणूस बुडाला, देवराम लांडे सुटला. अरे बनकर फाट्यावरती माझ्या आया बहिणीचा अपघात झाला, 25 महिला जखमी, 2 महिला जागेवर ठार झाल्या. कोणी नाही आला रे, कोणी नाही आला, फक्त देवराम गेला. देवराम जाणार आहे आणि तुमच्या पाठीशी मी उभा आहे. मधून या, येऊन दादा सरपंच आहे वर या, स्टेजवर या, माहिती आहे या, या या लांब येते बाहेर घेत्या आल्याबद्दल चला या मधून या. म्हणून माझी विनंती आहे, आता कार्यक्रम होईल या ठिकाणी प्रत्येकजण 2-2 मिनिटं बोलतील. आणि तो आपल्याला मोठा झालाय, इकून तिकून बाहेर आणलेला, त्यांचे उत्तर कार्यकर्ते देतील. मी नाही त्याच्या बोलणार. देवराम लांडे पक्षाला गेला तर इथं आज 5000 लोक आहेत, बाहेर अजून 1000 लोक बाहेर उभे आहेत. 5000 लोक आहेत, 5000 लोक हांडवेल क्षमता नाही, काय नाही, बाहेर काढायला जागा नाही. ही लोक का जमल्यात लोकांना माहिती आहे. सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन हे वादळ काम करणार आहे. कोण कुठल्या जातीचा, कोण कुठल्या धर्माचा, सगळ्यांचा रक्त एकच आहे. फक्त हे भांडवल करतात. देवराम लांडेला ऐकत नाही ना काहीतरी याचा आणि एका माणसाचं ऐकून मी खरं तर आमदार साहेबांना धन्यवाद आहे. अतुल शेठ बेनके साहेब, बेनके साहेब, तुम्हाला आमदार व्हायचं असेल ना, तुम्ही आमची साथ सोडू नका. असं या ठिकाणी मला बेनके साहेबांचा टाकून टाळ्या वाजवा. अतुल शेठ, ही चार पाच घेऊन जाऊ द्या, तुम्हाला 5000 लोक आणतो. तुमच्या भोवतीने फिरतात ना, हे 5 जण जाऊ द्या. किती हजार आणणार? 5000. वाजवा बरं टाळ्या. ही जनता आहे, ही ताकद आहे. अरे किती लावा ताकद, वादा नाही वाकत, वादा नाही वाकत. म्हणून तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला माझी गाठ आहे. तिकीट अजितदादा आपली देणार आहे, अतुल शेठ आपली देणार आहे, पण आपली तिकीट कट करण्यासाठी खोटे खोटे मेळावे घेतात. खोटे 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 माहिती ना आपण म्हणतो, खोटं बोला, खोटं बोला. अरे खोटं बोलून कुठं का एवढी माणसं 5000 आणायची ताकद आहे का? स्वतःच्या करताना आले. तुम्ही खोटे खोटे मेळावे घेऊन खोटी खोटी टीका करून या ठिकाणी आमचे पोपटदादा आहेत, नांगरे आहेत, पाटील, सगळी माणसं त्यांची नावं घेतात, सगळे बोलतील. मी माझ्या महिलांना सांगू, अजूनही महिला आल्यात बघा, या पुढे या. ताई घाबरायचं नाही, आपला उमेद माहीत आहे, शिकले कोणा आपली टीका करायची नाही. समोरचे उमेदवार किती आहेत ना त्यांच्यावर बोलायचं नाही. ज्याची गोडी शेव गोड असेल ना शिवरात्र भरणार आहे. कोण गोडी शेव आणील, कोण खजूर आणील, कोण रेवडी आणील. ज्याची गोड आहे ना त्याची खुशी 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 घेतील, त्याची माहिती खुशी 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 खुशी. जोरदार टाळ्या. जरा मीडियावाल्याने माझी विनंती आहे, जाऊ द्या आमचा निरोप अजितदादांक, जाऊ द्या आमचा निरोप अतुल शेटक, कारण अतुल शेटच्या भोवतीने जी माणसं आहेत ना 4-5 जण, आम्ही पक्ष सोडणार. देवराम लांडेंना तिकीट दिलं तर आम्ही पक्ष सोडणार. पण अतुल शेठ तुम्ही आम्हाला अधिकार द्या, तिकीट द्या, तुम्हाला आम्ही आमदार करणार, आमदार करणार. सांगतो ना, म्हणजे या दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ. म्हणून अतुल शेठ आता डोळं उघडा. जर अतुल शेठला आमदार करायचा असेल ना, जोरदार टाळ्या वाजवा. बाकीच नाही ना काही. अतुल शेठ तुम्ही यांचं ऐकू नका. हे 4-5 जण जातात ना, यांना दिल्या घरी सुखी राहू द्या.
दिल्या घरी सुखी राहू द्या. तुम्हाला मी या पांदर गेले ना, तुम्हाला 5000 मत आणतो मी, काळजी करू नका. पण या ठिकाणी माझ्या खडकवाड जिल्ह्याचे मंडळ या ठिकाणी खरं तर आलेले आहेत, वाजंत्री आले आहेत. सर्वांना धन्यवाद. एकदा सर्व मंडळीने, पत्रकार सगळे आले, पत्रकारांसाठी एकदा टाळ्या वाजवा जोरात. संदीप भाऊ, सलाम आहे तुम्हाला. पंढरीनाथ या ठिकाणी कडक सर, काका असतील, मोदक सर असतील, आमचे किरण भाऊ असतील, आमचा सोनू असेल, सगळे पत्रकार आले. मित्रांनो, हे मीडियाला दाखवा, खरं आणि खोटं. आपट्याचा मेळावा दाखवा आणि सोनवाडचा दाखवा. आणि इथं आपल्याला पुढे एक नाही बरं का, ते आपटाला होते ना, ते सगळे पाकिटवाले. कोण होते? पाकिटवाले. इथं आहेत ना, या सर्वसामान्य माझ्या महिला आहेत, यांना पाकिटची गरज नाही, यांना पाहिजे फक्त वादळ. आणि म्हणून अशा प्रकारचं प्रस्तावित मी या ठिकाणी केलेलं आहे. मी त्यांच्यावर टीका करणार नाही, मी त्यांचं नावही घेणार नाही आणि त्यांचं नाव घेण्याच्या ती लायकीची नाही. अतुल शेट्टे सांगा आहे का तिकीट? आता निवडणूक कधी लागू शकते, कधी तिकीट होय? मला हे तिन्ही तिकीट द्या, तिन्ही तिकीट निवडून आणणार, तिन्ही तिकीट निवडून आणणार ना, आणणार ना? मग टाळ्या वाजवा आणणार तर मग त्यांना दाखवू आपण. शेठला कोणीतरी निरोप सांगा, पण अतुल शेठ चांगले विचारा. जाऊ द्या, चुकून आपल्याच भांडणामध्ये त्यांना जरी झालं तरी अतुल शेठला आमदार करण्याची जबाबदारी आपण घेणार आहे. अतुल शेठनी, अजितदादांनी निर्णय घ्यावा आणि या तिन्ही तिकिटा नांगऱ्यावरती पोपट दादा हे आपल्या विचाराने आपण ठरवू. असो, अधिक तर काय मी बोलत नाही, या ठिकाणी बरेच विचार ऐकायचे. परत एकदा जय शिवाजी, जय भवानी, जय आदिवासी, जय महिला. एक बातम्या फक्त.